नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जे सत्तांतर झालं आणि मोठ्या प्रमाणावर जे आंदोलन झालं, अराजक सदृश अशी सगळी परिस्थिती होती आणि त्यानंतर तिकडच्या पंतप्रधान Sheikh Hasina यांना भारतात आश्रय घ्यावा लागला. मुळातच आरक्षण विरोधात ते आंदोलन होतं आणि त्या आंदोलनानंतर सगळं तिकडचं सत्ता जी आहे ती पूर्णपणे सत्तेचा जो तख्ता आहे तो सगळा सगळा बदलून गेला आणि आता अंतरिम सरकार तिकडे आलेलं आहे. पण हे सगळं होत असताना तिकडचे जे अल्पसंख्य आहेत म्हणजे हिंदू आहेत त्यांच्यावरही तिथे अत्याचार झाल्याचं दिसून आलं. जवळपास दोनशे अशा घटना घडल्या की ज्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार झाले, त्यांची घरं पेटवली गेली किंवा त्यांना मारहाण झाली किंवा स्त्रियांवर बलात्कार झाले. तर हे सगळं त्या ठिकाणी घडलेलं आहे. म्हणजे केवळ सत्तांतर झालं असं नव्हे, तर सत्तांतराच्या आड तिकडच्या हिंदूंवर अत्याचार झाले आणि मग ते झाल्यानंतर तिकडचा हिंदू समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरला. त्यांनीसुद्धा या सगळ्या गोष्टीचा निषेध केला, सरकारकडे मागणी केली की आमच्या संरक्षणाची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. अंतरिम सरकारमधले आता मोहम्मद युनुस हे प्रमुख सल्लागार आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये पंतप्रधानांना सुद्धा फोन केला, नरेंद्र मोदींना फोन केला आणि आम्ही हिंदूंचं रक्षण करू, तो प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. नरेंद्र मोदींनी सुद्धा या सरकारचं, जेव्हा हे सरकार आलं अंतरिम सरकार, त्यावेळेला त्यांचं अभिनंदन करून त्यांना हिंदूंचं रक्षण करण्याविषयी सांगितलं, सल्ला दिला की तिकडचे अल्पसंख्य असलेल्या हिंदूंचं तुम्ही रक्षण केलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. हे प्रामुख्याने झाल्यानंतर आज सगळीकडे संपूर्ण जगभरामध्ये त्याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. हिंदूंवर जे तिकडे अत्याचार झाले बांगलादेशात, त्या विरोधामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. भारतामध्ये सुद्धा त्या पद्धतीने अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत. हिंदू समाज जो आहे तो किंवा हिंदू संघटना आहेत त्या आंदोलनं करतायत, निषेध करतायत, मोर्चे काढतायत आणि ते स्वाभाविक आहे. बरं, ते मोर्चे काढत असताना ते तिकडच्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधामधले मोर्चे आहेत. मग ते मोर्चे काढायला कोणाची या ठिकाणी आडकाठी असण्याचं काहीच कारण नाही. आता याच संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये अशा पद्धतीचा मोर्चा निघाला, नंतर त्याला एक हिंसक स्वरूप प्राप्त झालं दुकानं बंद करण्याच्या निमित्ताने. पण त्याविषयी जेव्हा शरद पवारांना विचारण्यात आलं तेव्हा शरद पवार म्हणाले की तिकडे जे काही घडलेलं आहे, तिकडे म्हणजे कुठे, बांगलादेशामध्ये जे काही सत्तांतर झाले, किंवा जे काही त्या ठिकाणी नवीन सरकार आलेलं आहे, सत्ता बदलली गेली आहे, तर याचे पडसाद पश्चिम बंगालमध्ये उमटू शकतात. पश्चिम बंगाल हा जवळचं राज्य आहे, त्यामुळे तिकडे काय झालं तर आपण मान्य करू, पण महाराष्ट्रामध्ये असं होण्याची काय गरज आहे? महाराष्ट्रामध्ये हे सगळं अशा पद्धतीने मोर्चा काढण्याची काय आवश्यकता आहे? मुळातच हे सांगत असताना शरद पवारांनी कुठेही बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये का उमटत आहेत असं कुठेही म्हटलेलं नाही. तिकडे काहीतरी घडलेलं आहे, तिकडे जो सत्ता सत् सत्तेमध्ये बदल झाला आहे, तिकडे जे सत्तांतर झालंय, असा त्यांचा म्हणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे की तिकडे जे काय घडले त्याचे पडसाद महाराष्ट्रात कशाला, पण तिकडे काहीतरी घडले म्हणून महाराष्ट्रात हे पडसाद उमटत नाहीये. तर तिकडे हिंदूंवर अत्याचार होत आहेत, ते अत्याचार आत्ताचं जे अंतरिम सरकार आहे बांगलादेशातलं त्यांनी थांबवावेत हे सांगण्यासाठी हे मोर्चे होत आहेत. त्याच तिकडच्या हिंदूंना पाठिंबा देण्यासाठी हे मोर्चे काढले जात आहेत, तर त्यात चूक काय? पण त्याचा उल्लेखही शरद पवार करत नाहीत की तिकडच्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्याचा आपल्याशी संबंध नाही असं ते म्हणत नाहीत. तिकडे काहीतरी घडलेलं आहे, त्याचा इथे महाराष्ट्राशी काय संबंध आहे असं ते म्हणतात. पण तो महाराष्ट्राशी संबंध कशासाठी आहे? तर महाराष्ट्रातले हिंदू, हिंदू संघटना हे त्या बांगलादेशातल्या हिंदूंना पाठिंबा देत आहेत. मग शरद पवारांना हे का आवडत नाहीये? काय त्याच्यामध्ये चूक आहे? बांगलादेशामधले हिंदू जे आहेत त्यांची अवस्था जी आहे ती काही अशी वरकरणी दाखवण्यासाठी म्हणून काहीतरी झालेले असं नाहीये. वर्षानुवर्ष तिकडच्या हिंदूंची संख्या कमी होत गेलेली आहे, केवळ कोणी आरोप करतंय म्हणून नाही. एकेकाळी जे बावीस टक्के हिंदू होते ते आज आठ टक्क्यापेक्षा खाली हिंदूंची संख्या आलेली आहे बांगलादेशात. म्हणजे याचा अर्थ हिंदूंना मारण्यात आलेलं असेल, धर्मांतरित करण्यात आलेलं असेल, त्यांच्यावर अत्याचार झाल्यामुळे ते हिंदू पळून कदाचित भारतात आलेले असतील, अन्यत्र कुठेही गेलेले असतील. मग अशा हिंदूंना पाठिंबा देणं, त्यांना समर्थन देणं, त्यांचा एक प्रकारे पाठिंबा देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, हे जर इकडच्या काही हिंदू संघटना करत असतील तर त्याच्यामध्ये शरद पवारांना वावगं वाटण्याचं काहीच कारण नाही. मग महाराष्ट्रात इथे का पडसाद उमटता असा जेव्हा सवाल ते करतात, मग महाराष्ट्रामध्ये त्यांचाच पक्ष हा पॅलेस्टीनचं समर्थन मात्र करतो. बांगलादेश तर इथे जवळच आहे, तेच स्वतः म्हणतात की पश्चिम बंगालमध्ये त्याचे पडसाद उमटू शकतात, पण महाराष्ट्रात का उमटतात? पश्चिम बंगाल जवळचं राज्य आहे, पण बांगलादेशचा अगदी आपला जवळचाच शेजारीच आहे, म्हणूनच तिकडच्या पंतप्रधान आपल्या इथे आश्रयाला आलेले आहेत.
आणि तिकडचे पडसाद हे भारतावर उमटतातच. तिकडचे अनेक लोक बांगलादेशी हे भारतामध्ये येतात, विविध राज्यांमध्ये विखुरतात, अनधिकृत घरं बांधून राहतात. त्यामुळे हा प्रश्न काही भारतापेक्षा भारतापासून वेगळा करता येणार नाही बांगलादेशचा मुद्दा. पण शरद पवारांचा पक्ष मात्र पॅलेस्टीनला समर्थन देतो. तो पॅलेस्टीन कुठे आहे? इस्रायल कुठे आहे? तो काय भारताच्या जवळचा नाहीये, तो प्रश्नही भारताशी काही संबंध नाही त्याचा. पण शरद पवारांच्याच पक्षातले jitendraawahad मात्र सेव्ह गाझा या नावाचं टी शर्ट परिधान करतात आणि गाझा पट्टीबद्दल त्यांची भूमिका व्यक्त करतात. आणि शरद पवारांचंही अर्थात त्यांच्या पक्षाचं या पॅलेस्टीनच्या मुद्द्याला समर्थन आहे. आणि केवळ शरद पवारांचा पक्ष म्हणून नव्हे, भारतामध्ये असे अनेक प्रांत आहेत, असे भाग आहेत जिकडे पॅलेस्टीनच्या समर्थनार्थ मोर्चे काढले जातात किंवा इस्रायलला जो समर्थन देईल त्यांच्या विरोधामध्ये इथे मोर्चे काढले जातात, त्यांचा निषेध केला जातो, त्यांचे पोस्टर जे आहेत ते रस्त्यांवर फेकून त्याच्यावरनं गाड्या चालवल्या जातात किंवा चालून त्याच्यावरनं त्याचा एक प्रकारे अपमान केला जातो. त्या पॅलेस्टीनचा भारताशी काय संबंध आहे त्या मुद्द्याचा, याचाही विचार करायला लागेल. याविषयी शरद पवारांनी सांगितलं पाहिजे की जर बांगलादेशातल्या हिंदूंचा जर छळ होत असेल, त्यांच्या अत्याचार होत असतील आणि त्या त्याबद्दल भारतामध्ये विविध ठिकाणी हिंदू संघटना जर मोर्चे काढत असतील किंवा त्या प्रश्नाविषयी चिंता व्यक्त करत असतील तर त्यात वावगं काहीच नाही आहे, कारण तो शेजारी देश आहे. मग पॅलेस्टीनचा मुद्दा इथे का घेतला जातो? कुठल्या तरी देशामध्ये प मोहम्मद पैगंबरांचा अपमान झाला तर आपल्या इथे मोठे आंदोलन होतात, इकडे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आंदोलनं केली जातात, हिंसक त्याला स्वरूप प्राप्त केलं जातं. तेव्हा शरद पवार हे कधी म्हणत नाहीत की त्याचा काय संबंध आहे आपल्या इकडच्या आंदोलनाशी, बाहेर काहीतरी होतं त्याचा इथे काय संबंध, कशासाठी जोडायचा, हे पण बोललं पाहिजे. आता इकडचा हिंदू समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणावर बांगलादेशच्या हिंदू समाजाच्या पाठीशी आहेच आणि ते व्हायलाच पाहिजे. त्यांनी इकडे शरण घेण्यापेक्षा त्यांनी तिथेच सुरक्षित राहावं हे अधिक चांगलं आहे. जिथे त्यांचा जन्म झालेला आहे, जिकडे त्यांची मालमत्ता आहे, जमीन जुमला आहे, ते तिकडे काय नोकरी धंदा कामधंदा करत असतील त्या ठिकाणी त्यांनी सुरक्षित राहावं असं जर भारतीय भारतातल्या हिंदूंना वाटत असेल, हिंदू संघटनांना वाटत असेल आणि इतरांना सुद्धा वाटत असेल, भारतीय नागरिकांना सुद्धा वाटत असेल तर त्यात चूक काय? चांगलाच मुद्दा आहे, योग्य मुद्दा आहे. पण पॅलेस्टीनमध्ये कुठेतरी इस्रायलने काही हल्ले केले, तिथे अनेक लोक मारले गेलेत, आता सध्या युद्ध चालू आहे, पण आपल्या इकडचे लोक पॅलेस्टीनच्या मुद्द्यावर इथे आंदोलनं करतात ज्याचा आपल्या देशाशी तसा काहीच संबंध नाही ना, आपल्यावर आपल्या देशावर त्याचे कोणते परिणाम होत आहेत.
पण केवळ आपण मुस्लिम लांगुल चालण्यासाठी आपल्या इथे अशा पद्धतीने पॅलेस्टीन मुद्द्याला पाठिंबा दिला जातो, तो चालतो. त्यामुळे ही दुटप्पी भूमिका या ठिकाणी दिसून येते की आपल्याला हवी तशी दुसऱ्या देशात काहीतरी घडलं की तेव्हा भूमिका घ्यायची आणि हिंदूंनी काय भूमिका घेतली की ती मात्र भूमिका घेण्याची काय गरज आहे असा प्रश्न उपस्थित करायचा. अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट जो आहे त्यांनी बांगलादेशला बांगलादेशातले जे हिंदू आहेत त्यांच्यावर अत्याचार होत आहेत त्याविषयी बांगलादेशातल्या सरकारने लक्ष घालावं अशी भूमिकाच घेतलेली नाही. ती भूमिका घ्यायला पाहिजे त्यांनी, ती भूमिका घे घेण्यात काहीच हरकत नाही आहे त्यांना. नेहमी अल्पसंख्याकांबद्दल ते बोलत असतात, आज तेच अल्पसंख्य आहेत हिंदू तिकडचे. सी एचं आंदोलन झालं त्यावेळेला पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान इकडच्या मुस्लिमांचा समावेश सी एमध्ये का नाही अशी भूमिका होती शरद पवारांच्या पक्षाची. काय संबंध होता त्याचा भारताशी? काही संबंध नव्हता. तिकडच्या अल्पसंख्य जे आहेत हिंदू, ख्रिश्चन, शीख, ज्यू असतील यांना भारतामध्ये शरण देणं, त्यांना इथे आश्रय देणं, त्यांचं इथे पुनर्वसन करणं यासाठी हा कायदा आहे. पण तेव्हा चिंता कोणाची होती तर तिकडच्या मुस्लिमांना का तुम्ही त्याच्यात समाविष्ट केलेलं नाही? पण मुस्लिम तर बहुसंख्य आहेत तिकडचे, त्यांना कसं काय समाविष्ट करणार अल्पसंख्याकांमध्ये? पण ती चिंता आपल्या सगळ्यांना तिथे अनेक लोकांना भारतामधल्या ती चिंता लागून राहिली होती. पण आज तिकडच्या हिंदूंबद्दल कोणी इथे चिंता व्यक्त केली तर त्याची काय आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये शांतता नांदली पाहिजे, काही दंगली होता कामा नयेत, अराजक माच माजता कामा नये, ते होऊच नये, हिंसक स्वरूप कशालाही प्राप्त होऊ नये. पण चिंता व्यक्त करायला काय जातंय? मोदी चिंता व्यक्त करतात, तिथूनही बांगलादेशचे आत्ता जे सल्लागार आहेत मोहम्मद युनुस ते सुद्धा चिंता व्यक्त करतात आणि मोदींशी फोनवर बोलतात. आणि महाराष्ट्रातले दिग्गज नेते ते मात्र म्हणतात की याचा संबंध काय महाराष्ट्राशी. तेव्हा आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.